विवाहासाठी गुणमिलनाबरोबर अजून कुठल्या गोष्टीची आवश्यकता असते असं तुम्ही सांगाल?
खूप चांगला प्रश्न आहे. माझ्या दृष्टीने पत्रिका मेलन करताना गुण हे गौण आहेत. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आपण एक साधं हे करूया की विवाहाची व्याख्या करूया. तर विवाह म्हटलं तर शरीर, मन आणि आत्मा याचं सहजीवन आहे असं आपण समजू शकतो.
हो.
आणि मग या शरीर, मन आणि आत्म्याला ज्योतिषीय परिभाषेमध्ये काही रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे.
हं.
म्हणजे शरीरासाठी आपण लग्नस्थान बघ बघतो, चं मनासाठी आपण चंद्र बघतो आणि आत्म्यासाठी आपण रवी बघतो.
हं.
मग जर हे शरीर, मन आणि आत्मा याचं सहजीवन असेल तर अशीच दोन माणसं सोबत आली पाहिजेत की त्यांच्या पत्रिकेमध्ये हे रवी, चंद्र आणि ज्याला लग्न म्हण शरीर म्हणजे लग्न म्हटलं जातं, हे एकमेकांशी व्यवस्थित सुसंवाद साधणारं असेल.
हं. हं.
मग ते सुसंवाद साधणारं असेल म्हणजेच त्यांच्या कर्मामध्ये दुसऱ्याच्या ह्यांनी बाधा येणार नाही हे आपल्याला बघायला लागतं. म्हणजेच उदाहरणार्थ काय की सुद्धा शरीराच्या ह्याने विचार करायचा झाला तर दोघांच्याही राशी एकमेकांच्या षडाष्टकात असल्या नाही पाहिजे.
हं. हं.
लग्न लग्न राशी आणि चंद्रसुद्धा या षडाष्टकात असू नये, कारण शेवटी शरीराच्या माध्यमानेच एकमेकांशीही जोडलेली आहेत.
हं. हं.
म्हणजे शरीर, मन आणि आत्मा जरी आपण म्हणत असलो तरी ह्याच्यातलं आपल्याला फक्त शरीर दिसतो, मन आणि आत्मा आपल्याला दिसत नाही.
बरोबर. दिसत नाही. हां.
मग ते शरीराचा एकमेकांशी शरीर सुसंवाद असणं ही पहिली गरज असते विवाह संस्थेमध्ये.
खरंय. हं.
तर त्याच्यासाठी दोघांचीही लग्न एकमेकांच्या षडाष्टकात असू नये.
हं.
तसं मन आणि आत्मा हे सुद्धा, कारण असं आपल्या शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे की शरीर हे पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रियांनी व्यक्त होणार आहे, पण ते व्यक्त होणार आहे पण त्याला मार्ग दाखवणारा कोण आहे तर तो आत्मा आहे.
हं.
आणि आत्मा मनाच्या माध्यमातून शरीराशी जोडलेला आहे.
हां.
म्हणजे निर्णय प्रक्रिया ही आत्मा आणि मन याच्यातून होते आणि त्याचं व्यक्तीकरण शरीराच्या माध्यमातून होतं.
हं. हो.
मग जर असं असेल तर हे एकमेकांशी कसे ट्यून राहतील हे बघितलं पाहिजे. मग त्या ह्याच्यामध्ये लग्न षडाष्टकात असू नये, चंद्र षडाष्टकात असू नये हे आपण जसं बघतो, तसंच एकाच्या रवी आणि चंद्रावरती दुसऱ्याचे पापग्रह असू नयेत. म्हणजे शनी, राहू, केतू सारखे ग्रह एकाच्या रवी चंद्रावरती असू नयेत. आणि जर तसे असले तर अनुभव असं सांगतो की छत्तीस पैकी छत्तीस गुण जरी जुळत असले तरी राईट फ्रॉम डे वन हे एकमान एकमेकांशी शत्रुवत राहत असतात. आणि अनुभवाचाच यांनी जर विचार केला तर गुण एखाद दुसरा गुण कमी असला म्हणजे नक्षत्रांच्या पर चंद्राच्या नक्षत्राच्या परिभाषेत त्यांनी थांबवलंय आपल्याला, नका जाऊ पुढे म्हणून, पण एखाद दुसरा गुण कमी असला पण हे जर शरीर मन आणि आत्मा एकमेकांशी ट्यून असले म्हणजे एकमेकांच्या षडाष्टकात नाही आहेत किंवा एकमेकांच्या रविचंद्रावरती दुसऱ्याचे शनी राहू केतू सारखे ग्रह नाही आहेत, अशा वेळेला त्यांनी पुढे जाण्यासाठी अनुकूल हे समजलं जातं.
हं. हं. हं.
आणखीन एक भाग की जे आपण हे सगळं गुणमेलन का बघतो तर आपण एक काळजी घेत असतो की पुढे ही माणसं विभक्त होऊ नयेत, दोन जीव जे एकत्र येत आहेत ते विभक्त होऊ नयेत.
हं.
मग ते विभक्त होण्याचे जे इतर आणखीन कारण आहेत की म्हणजे उदाहरणार्थ शरीर मन आणि आत्मा ट्यून आहेत हे बघितलं आपण, काही यांच्या विभक्त होण्याचं आता ते प्रमाण कमी आहे, पूर्वी जास्त होतं ते की संतती होत नाही म्हणूनही कुटुंब थांब पुढे जाणं थांबलेलं आहे, उद्ध्वस्त झालेले आहे.
हं. हं.
तर अशा वेळेला संतती होत नाही तर ती न होण्याची कारणं काय आहेत ते अभ्यासलं गेलं पाहिजे आणि ते याच्यात दिसतंय की नाही हे बघितलं पाहिजे की ते दिस हे नाही होता कामा.
हं.
आणखीन हा जसा भाग आहे तसा आणखीन एक असतं की आरोग्य, अनारोग्यामुळेही काही जण हे विभक्त झालेली आपल्याला दिसतात.
हं. हं, हं.
म्हणजे उदाहरणार्थ शरीर सक्षम नसणं, ते शरीर जर सक्षम नसेल तर जोडीदार कंटाळून जाणार आहे आणि मग तो शेवटी तोही माणूसच आहे आणि तो म्हणेल मला मोकळीक हवी याच्यातनं आणि तो तर असे कोणतेही कुयोग या पत्रिकेमध्ये नाही आहेत, जो आपण हे आपण बघितलं पाहिजे.
हो. हं. बरोबर. बरोबर. हं.
पण नॉर्मली होतं कसं की हा दोघांच्या आयुष्याचा प्रश्न त्याच्यावरती निर्णय सांगणारे, ज्याच्यावर श्रद्धा आहे त्या लोकांची, ते अक्षरशः पाच मिनिटात सोडवताना दिसतात की नुसतं पंचांग उघडतात आणि तीस गुण येत आहेत तुम्ही पुढे जा म्हणून असं सांगणार. तर तसं न करता तीस गुण येत आहेत हा चांगला भाग आहे, पण त्याच्यासोबत हे दोष नाही आहेत ना कोणते हे बघणं फार गरजेचं असतं.
हां. गरजेचं आहे. बरोबर.
आणि तसं जर हे असेल तरच पुढे जावं, नाहीतर आपण स्पष्ट सांगितलं पाहिजे की बाबा रे पंचांग जरी म्हणत असेल तीस गुण असले तरी मला असं वाटतंय की ह्या याच्या, किंवा काही वेळेला असं होतं की हे सगळे दोष दिसत नाही आहेत, गुणही येत आहेत, हे दोषही दिसत नाही आहेत, पण वैयक्तिक कुंडली अडचणीची असते.
तरी बाकी गोष्टी हं. हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचं विवाहस्थान अडचणीत आलेलं असतं, त्याच्याबद्दल अनेक अशुभ योग त्या पत्रिकेमध्ये दिसत असतात.
हं, हं, हं.
ठीक आहे, त्या दोघांचं जोड पत्रिका गुणमेलन करणं हा नंतरचा भाग आहे, पण वैयक्तिकरित्या, कारण गुणमेलन गुण येणं हा वेगळा भाग झाला आणि प्रत्येक व्यक्तीचे गुण दुर्गुण हा वेगळा आहे की नाही. मग काही वेळेला अगदी एक छोटंसं उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काही कल्चरल डिफरन्समुळे पण
हं.
हो, हो, हो.
डिफरन्स म्हणजे आता पूर्वीपासून आपल्याकडे अशी एक परंपरा होती की बाहेरनं आल्यावरती चपला काढायच्या आहेत, आणखीन हातपाय धुवून घरी जायचं, घरात वावर असायचा.
घरी घरात आत जायचं. हो.
आता आपण असं बघतो की काही जण बूट घालूनच घरभर वावरतात. मग मला असं सांगा की एक मुलगी जी पहिल्या संस्कारातून आलेली आहे की बाबा बाहेरनं आलायस ना पाय धुव आणखीन, आणि तिचा जोडीदार जर घरभर बूट घालून फिरत असेल तर तिला इरिटेट नाही होणार का?
बरोबर.
आणि एवढ्या छोट्याशा कारणावरनं सुद्धा विवाह मोडलेले मी बघितलेले आहेत. तर हे कल्चरल डिफरन्स आहेत की नाही या सगळ्याचा विचार करून आपल्याला पुढे जायला लागतं.
हो, हो. हं. हं.
म्हणजे पत्रिकेमध्ये क-, कोणते योग आहेत. आणखीन एक भाग असतो की काही ह्याच्यामध्ये की विवाह व्यतिरिक्त सुद्धा काही संबंध असतात आणि त्याच्यामुळेही विवाह मोडले गेलेले आपण बघतोय. मग असे विवाह बाह्य संबंध यांच्यापैकी कुणाचे असू शकतील का याचाही विचार करणं गरजेचं राहतं.
हां.
किंवा आत्ता नाही आहेत पुढे तसं होऊ शकतं का याचाही विचार आपल्याला करावा लागतो.
हं.
आणि मग ती, किंवा आधी काही होती किंवा आत्ताच्या ह्याच्यामध्ये तर मुलं मुली दिव-, दिवसाचे वीस तास सोबत असतात, आहे की नाही, तर अशा ह्याच्यामध्ये होऊ शकतं.
हं. हो, हो, हो.
तर मग अशा वेळेला आपल्याला सांगणं गरजेचं आहे की बाबा रे, ज्यांची पत्रिका तू आणलेली आहेस ना त्यांची नीट चौकशी करा की त्यांच्या आधीच्या नात्याचं आपल्या पुढे जाणाऱ्या ह्याच्यावरती रिफ्लेक्शन आलं नाही पाहिजे. पण ते सांगणं ही ज्योतिषाचं कर्तव्य राहतं, कारण त्याच्या निर्णयावर दोन जीवांचं आयुष्य अवलंबून असतं. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो.
आणि आत्ताचे आपले समाज याची हे जर बघितलीत तुम्ही, म्हणजे पूर्वी घटस्फोट झाला तर सगळ्यांच्या भुवया उंचावल्या जायच्या की, आणि आत्ता जर तुम्ही बघितलं तर ते it's very common.
आता कॉमन झालंय. बरोबर.
पण तसं होऊ नये ही सगळ्यांची इच्छा आहे की नाही.
हो, हो.
मग तसं होऊ नये याच्यासाठी मार्गदर्शनासाठी आपण ज्याच्याकडे जातो त्याची जबाबदारी खूप जास्त वाढते आणि ती त्यांनी वा-, नीट पेलली पाहिजे ती जबाबदारी.
हं. हं.
दहा मिनिटात अशा प्रश्नाची वासलात लावून नाही चालणार. ती काळजी जर घेतली तर सगळ्यांचे आयुष्य, म्हणजे कोणतंही शास्त्र कशासाठी असतं, आपलं आयुष्य सुखी व्हावं याच्यासाठी शास्त्र असतं की नाही.
हं.
आणि जर आपण ज्योतिषशास्त्र म्हणतोय तर त्याचाही उपयोग आपलं आयुष्य सुखी करण्यासाठीच झालं पाहिजे.
हं.
आणि ते जर आपण करू शकत नसलो तर आपण आपली जबाबदारी नाही निभवत आहोत याचे भान आपण ठेवलं पाहिजे.
बरोबर.
आणि त्या दृष्टीने म्हणजे नुसतं व्यवसायाच्या दृष्टीने बघण्याच्या ऐवजी आपल्या जबाबदारीचाही विचार त्याच्यामध्ये झाला पाहिजे.
हं, हं.
आणि ह्याच्यात म्हणजे मला असं वाटतं की समाजामध्ये जर ज्योतिषांचं कॉन्ट्रीब्युशन वाढवायचं असेल तर ही जबाबदारी त्यांनी निभावली पाहिजे चांगल्या पद्धतीने.
बरोबर. हं, हं. नक्कीच.